सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवे पुरवे प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव.
नमस्कार मित्रांनो, Rajesh Mhatre Vlogsमध्ये आपला स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या लाडक्या ganpati बप्पाला वंदन करून आपण व्लॉगला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्या प्रत्येक व्लॉगची सुरुवात आहे ganpati बप्पाच्या दर्शनाने होते. मित्रांनो, आजचा दिवस खूप चांगला आहे, कारण का आज आहे श्री ganeshchaturthi आणि गौरीपाडा गावात प्रत्येक घराघरात ganpati विराजमान झालेले. सो मित्रांनो, आज आपण कल्याण येथील गौरीपाडा गावातील प्रत्येक गावामध्ये जिथे जिथे ganpati बसतात त्याचे दर्शन तुम्हाला आपल्या चॅनलमार्फत घडवणार आहे. आणि आपला हा चॅनेल कला, प्रदर्शन, संस्कृती, इतिहास आणि प्रवास अनुभवांचा याच्यावरती आधारित असणार आहे. म्हणजे मोजकेच व्लॉग येणार, ढीग सारे व्लॉग येणार नाही. जो व्लॉग मला वाटेल की ह्या चॅनलमार्फत दाखवायचा आहे तो नक्कीच मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तो जास्त उशीर न करता आता आपण जाऊया आपल्या गावातील प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे ganpati विराजमान झाले त्यांचे डेकोरेशन कसे आहेत तेच आपण या चॅनलमार्फत दाखवणार आहेत. तो चला मित्रांनो, जाऊया आपण ganpati बप्पाच्या दर्शनासाठी.
ganpatibappa morya, मंगल मूर्ती मोरया. दे रे बाप्पा दे गणराया, थोडी शुद्धी दे थोडी बुद्धी दे. हिरे मोती नकोच मजला, थोडी बुद्धी दे थोडी शुद्धी दे. दे रे बाप्पा दे गणराया, थोडी शुद्धी दे थोडी बुद्धी दे. हिरे मोती नकोच मजला, थोडी बुद्धी दे थोडी शुद्धी दे. दे रे बाप्पा दे गणराया, थोडी शुद्धी दे थोडी बुद्धी दे. हिरे मोती नकोच मजला, थोडी बुद्धी दे थोडी शुद्धी दे.
तुझ्या कृपेचा भक्त भुकेला, दारी दर्शन घेण्याला, थोडी रिद्धी दे थोडी बुद्धी दे. चरणी तुझी आलीन झाला, करतो वंदन देवा तुझला, थोडी सिद्धी दे थोडी बुद्धी दे. दे रे बाप्पा दे गणराया, थोडी शुद्धी दे थोडी बुद्धी दे. हिरे मोती नकोच मजला, थोडी बुद्धी दे थोडी शुद्धी दे. दे रे बाप्पा दे गणराया, थोडी शुद्धी दे थोडी बुद्धी दे. हिरे मोती नकोच मजला, थोडी बुद्धी दे थोडी शुद्धी दे. लंबोदरा तू रे विनायका, गौरी सुता तू गणनायका, थोडी वृद्धी दे थोडी बुद्धी दे. हात जोडून पडतो पाया, आलो तुझेच रे गुण गाया, थोडी प्रसिद्धी दे थोडी बुद्धी दे. दे रे बाप्पा दे गणराया, थोडी शुद्धी दे थोडी बुद्धी दे. हिरे मोती नकोच मजला, थोडी बुद्धी दे थोडी शुद्धी दे. दे रे बाप्पा दे गणराया, थोडी शुद्धी दे थोडी बुद्धी दे. हिरे मोती नकोच मजला, थोडी बुद्धी दे थोडी शुद्धी दे. थोडी बुद्धी दे थोडी शुद्धी दे थोडी बुद्धी दे.
मित्रांनो, कसा वाटला कल्याण पश्चिम येथील आमच्या गौरीपाडा गावातील घराघरातील ganpati? अ, माफी असावी यासाठी की कोणाचा ganpati जर दाखवणं राहिला असेल तर क्षमा असावी. आणि मित्रांनो, कसा वाटला हा आमच्या गावातील ganpatiचा लॉग? आणि याच्यानंतरचा लॉग नक्कीच येईल, अ, धमाल असा लॉग, कारण मामाकडचा ganpati, मामाकडे गेल्यानंतर जी मजा असते ना ती मी नेहमी चॅनलमार्फत दाखवत असतो. अ, गेले दोन तीन वर्ष काव्य मधुराज माझ्या या पहिल्या चॅनलवरती मामाकडचं ganpatiची धमाल येत होती. आणि दुसरासुद्धा माझा लॉग आहे हॅशटॅग लॉग, जिथे जाऊ तिथे खाऊ जा खाऊ, हा खाण्याचा फूडी लॉग आहे. आणि त्याच्यानंतर मी हे दोन्ही चॅनल माझे सफल झाले, त्याच्यामुळे मी तिसरा चॅनल यासाठी केला आहे की त्यानंतर बैलगाडा काव्य मधुराचा तो बैलगाडाचा चॅनल आहे, त्याच्यामार्फत असे लॉग चालत नाही, म्हणून मी त्याच्यासाठी एक दुसरा लॉग बनवला जो खाण्याचा लॉग आहे, त्याच्या फक्त खाण्याचे व्हिडिओ येतात. आणि तिसरा हा लॉग आहे Rajesh Mhatre Vlogs, याच्यामध्ये ना कला संस्कृती इतिहास आणि प्रवास अनुभवांचा प्रदर्शन अशा पद्धतीचे लॉग येतील. आणि ganpati bappaचा हा चा लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर मित्रांनो प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हां कमेंट्स करायला विसरू नका. तोपर्यंत रजा असावी.